धर्मराव म्हणून गेला. चार तारखेनंतर वडेट्टीवार भाजपमध्ये जाईल. तो राजा भाजपाशी जाऊन मान झुकवून गुलाम झाला. वडेट्टीवार वाघ आहे, वाघासारखा जगणार आहे, म्हणून त्या भाजपच्या गुलामगिरीमध्ये तो राजा धनाने श्रीमंत आणि विचारानं भिकारी आहे. सध्या लाईटचा माल जास्त आहे, कुठला? सुरजागडचा. त्यामुळं त्याला आमची भीती वाटायला लागली. दोन दिवस ऐरी विधानसभा क्षेत्राचा दौरा मी आणि किरसान साहेब करून आलो. तुम्हाला सांगतो, लिहून ठेवा, राजा येऊ का बाजा येऊ, ऐरी विधानसभा क्षेत्रातून किमान तीस हजाराची लीड काँग्रेसचा उमेदवार आणि इंडियाच्या उमेदवाराला आहे. प्रचंड माहोल आहे, सभांना गर्दी प्रचंड. धर्मराव आणि नेते गेलेत, दीडशे लोक नव्हते. आम्ही गेलो, तीन हजार लोक होते आणि स्वतःहून आलेले लोक होते. यातच खासदार म्हणून उद्याचे नामदेवराव किरसान यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय, हे ठासून मी सांगतो.